मुंबईतून या घडीची सर्वात मोठी बातमी मित्रांनो, मुंबईतून सर्वात मोठा विजय. जरांगे पाटलांनी अखेर सरकारला झुकवलं, सरकारला नमवलं. मराठा बांधवांचा मुंबईत झाला जल्लोष सुरू. मराठी बांधवांनी उधळला गुलाल. मित्रांनो, नेमकं काय घडलंय मुंबईत? या घडीची महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठी घडामोड सध्या येते मुंबईतून. मुंबईमध्ये मराठा आंदोलक आनंदित, मराठ्यांच्या सगळ्याच मागण्या मान्य, जी आर निघाला. मित्रांनो, सविस्तर महत्वाची बातमी पुढच्या दोन मिनिटांमध्ये जाणून घेऊया. मराठा बांधवांचा आनंद कसा झालाय, मराठा बांधवांनी कसा केलाय जल्लोष आणि कोणकोणत्या मागण्या झाल्यात मान्य. महाराष्ट्र सरकारने अखेर जरांगे पाटलांच्या उपोषणाला दिला सर्वात मोठा निर्णय. मित्रांनो, जरांगे पाटील यांनी सरकारला झुकवल्याच्या नंतर नेमके कोणकोणते निर्णय निघालेत, कोणकोणतं आत्ता तुरंत लगेच एका मिनिटात अंमलबजावणी सुरू झाली, नेमके कोणते आहेत निर्णय, मित्रांनो पुढच्या दोन मिनिटांमध्ये आपण जाणून घेऊया. महाराष्ट्रात जरांगे पाटील, मनोज जरांगे पाटील सरकारला पडले महागात, महाराष्ट्रात पहिला जल्लोष सुरू. मित्रांनो, मुंबईमध्ये गेल्या पाच दिवसांपासून जरांगे पाटील उपोषणाला बसले आहेत. आपल्या जीवाची बाजी लावून आपला जीव सध्या द्यायला तयार आहे, परंतु मी इथून उठणार नाही, असं महत्वाचं विधान जरांगे पाटलांनी दररोज करत होते आणि त्या विधानाला अतिशय आता सर्वात मोठा पाठिंबा मिळालाय. यावेळी मित्रांनो, मराठा आरक्षणाचा पहिला मोठा विजय मुंबईत झालाय. नेमक्या कोणत्या मागण्या झाल्या मान्य ते देखील आपण पुढच्या दोन मिनिटांमध्ये जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये मराठा बांधव अतिशय आनंदित. मित्रांनो, बातम्या नेमक्या मागण्या कोणत्या आहेत त्या. आज मराठा उपसमितीचे अध्यक्ष विखे पाटील यांच्या नेतृत्वात सरकारच्या मंत्रिमंडळातील शिष्टमंडळ आज जरांगे पाटलांची भेट घ्यायला गेले आणि तिथेच त्यांनी या घोषणा केल्या. बघूया कोणकोणत्या मागण्या झाल्या तर मान्य सविस्तर. पहिली मागणी येते हैदराबाद गॅजेटियर अंमलबजावणीस तात्काळ उपसमितीने मंजुरी दिली आहे. एका तासाच्या आत जी आर काढणार असल्याचं सरकारने केलं जाहीर. एका तासात निघला निघणार हैदराबाद गॅजेटियरचा जी आर. दुसरी महत्वाची मागणी देखील मान्य, सातारा गॅजेटियर लवकरच जलद गतीने मंजूर करण्यात येईल. सातारा गॅजेटियर लवकरच मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अंमलबजावणी एका महिन्याच्या आत करण्याचं आश्वासन शिवेंद्रराजे भोसले यांनी जबाबदारी घेतल्याचं सध्या जरांगे पाटलांनी म्हटलंय. तिसरी मागणी, मराठा आंदोलकांवरील केसेस कोर्टात जाऊन मागे घेण्याचा जी आर काढण्यात येईल. सगळ्या ज्या मराठा आंदोलनावर ज्या केसेस आहेत त्या केसेस देखील मागे घेण्यात येणार. हा जी आर आज संध्याकाळी निघतोय. त्यानंतर मराठा आंदोलनात मयत झालेले जे जे मुलं, जे जे युवक हे मयत झालेत त्या लोकांना एका आठवड्यात आर्थिक मदत देण्यात येईल. जे मदत झाली त्यांच्या खात्यावरती पैसे पडतील. एका आठवड्याच्या आत कुटुंबातील एका सदस्याला राज्य परिवहन मंडळात किंवा एम I D सीमध्ये किंवा जवळच्या सरकारी कार्यालयात नोकरी देण्यात येईल हा सरकारने घेतलेला ऐतिहासिक निर्णय. मित्रांनो, हा जरांगे पाटलांचा मोठा विजय. त्यानंतर एकमेव आणि महत्वाची मागणी म्हणजे मराठा आणि कुणबी एकच आहे हा जी आर पुढील दोन महिन्यात करण्यात येईल किंवा काढण्यात येईल हा विश्वास सध्या उपसमितीने जरांगे पाटलांना दिल्यामुळे मुंबईत मराठा बांधवांचा जल्लोष, एकच जल्लोष सुरू झालाय. मित्रांनो, हा विजय फक्त जरांगे पाटलांचा आहे, कोणाचा नाही, सरकारचाही नाही. आपण खाली या विजयासंदर्भात काय प्रतिक्रिया द्याल? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. जरांगे पाटील हम सब जीतेंगे, हम सब जरांगेच्या घोषणांनी आझाद मैदान गेलं पूर्णपणे फुलून. मित्रांनो, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्रात जरांगे पाटील पुन्हा एकदा आक्रमक आणि पुन्हा एकदा विजयी रॅली.